1, 2, 3 म्हटल्यानंतर तुमच्या संपूर्ण बॉडीमध्ये गुदगुल्या तयार व्हायला लागतील आणि तुम्हाला हसू यायला लागेल. तुमच्या कमरेत, गळ्याला, काखेत सगळीकडे गुदगुल्या तयार व्हायला लागलेल्या आहेत. मी अंक मस्त बघा. 1, खूप गुदगुल्या व्हायला लागलेल्या आहेत, खूप हसू यायला लागलेलं आहे. मी 2 म्हटल्यानंतर तुम्हाला आणखी गुदगुल्या व्हायला लागतील, आणखी गुदगुल्या व्हायला लागतील. 2. आता मी 3 म्हटल्यानंतर तुम्हाला खूप गुदगुल्या व्हायला लागतील. कमरेत, गळ्यामध्ये सगळीकडे गुदगुल्या लागतील. 3, खूप गुदगुल्या होत आहेत आणि खूप हसू यायला लागलेलं आहे. आता हसू कंट्रोल होत नाही, गुदगुल्या वाढत चाललेल्या आहेत, गुदगुल्या वाढत चाललेल्या आहेत, हसू वाढत चाललेलं आहे. आता पोटामध्ये गुदगुल्या, पोटामध्ये पण व्हायला लागलेल्या आहेत. सगळीकडे गुदगुल्या व्हायला लागलेल्या आहेत, सगळीकडे गुदगुल्या व्हायला लागलेल्या आहेत. आता पायाला, पायाला, तळपायाला पण व्हायला लागले, तळपायाला पण व्हायला लागले, तळपायाला पण गुदगुल्या व्हायला लागले, खूप गुदगुल्या, तळपायाला खूप गुदगुल्या व्हायला लागलेल्या आहेत. आता पाठीला पण व्हायला लागले, पाठीला पण व्हायला लागले, पाठीत गुदगुल्या, पोटात गुदगुल्या, गळ्यात गुदगुल्या व्हायला लागलेल्या आहेत, काखेत गुदगुल्या व्हायला लागलेल्या आहेत. तुमच्या सगळ्या शरीरामध्ये गुदगुल्या जाणवायला लागलेल्या आहेत. तुम्हाला खूप हसू यायला लागलेला आहे. आता तुमचा हसू वाढते बघा. आता सगळीकडे एकदम गुदगुल्या व्हायला लागलेल्या आहेत आणि आता तुमचा हसू वाढत चाललेला आहे. एकदम बिनधास्त हसायचं, आणखी मोठ्यानं, आणखी मोठ्यानं, आणखी जोरात, मोठमोठ्यानं हसायला लागले. खूप खूप हसू कंट्रोल होत नाही तुम्हाला, हसू वाढत चाललंय, हसू वाढतच चाललंय, हसू कंट्रोल होत नाही. सगळीकडे गुदगुल्या आल्या आहेत. तळपायाला पण गुदगुल्या वाढायला लागलेल्या आहेत, कमरेत गुदगुल्या वाढायला लागलेल्या आहेत, गळ्याला गुदगुल्या व्हायला लागल्या आहेत, गळ्याला पण व्हायला, गळ्याला, पोटात, पोटात आता गुदगुल्या वाढायला, पोटात, पोटात गुदगुल्या व्हायला, पोटात. खूप छान, खूप छान वाटते तुम्हाला, खूप बरं वाटतंय. आता गुदगुल्या थांबल्या आहेत. रिलॅक्स, रिलॅक्स झोपा. गुदगुल्या थांबलेल्या आहेत, शांत, रिलॅक्स. खूप बरं वाटते तुम्हाला. खूप छान, शांत झोपा. 5 मोठे श्वास घ्या.